तुम्ही पाहू शकता असं सुंदर असं वातावरण निर्माण झालं आहे. आणि आमच्या घरात नारळी तुम्ही पाहू शकता. आम्ही एकूण 4 नारळी लावल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती मोठ्या झाल्या आहेत त्या आणि सुंदर असे दिसत आहेत त्या नारळी. आणि आम्ही ते घराजवळ वळ्या पाडून ते दारची भाजी लावली, मखमई लावल्या आहेत, भेंडा लावला आहे. तुम्ही पाहू शकता भेंडा मस्त की मोठा झाला आहे. आता श्रावणमध्ये आम्ही श्रावणमध्ये खाणार तो लागल्यावरती, श्रावणमध्ये लागेल तो. इथे तुम्ही पाहू शकता इथे आम्ही लाईनीमध्ये मखमई लावले, एकदम लाईनीमध्ये लावले. तुम्ही पाहू शकता सुंदर दिसतं. ती दारची भाजी आहे. इथे आम्ही त्याला भुरीचं एक खत म्हणून भुरी टाकले, कारण भुरी गरम असते ना म्हणून. तर तुम्ही पाहू शकता दारची भाजी इथे पण सुंदर आम्ही लाईनीत लावले बघा, मखमई लावले आहेत सगळीकडून. तर मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो, तुम्हाला आमची बाग दाखवतो. आम्ही बागेत काय काय लावलं आहे. बघ ही मोठी नारळ आहे इथे. ही आम्ही मोठे इथे केळं लावले. ती केळं पाहू शकता, त्या केळीला आता कोका पण आला आहे आणि त्या केळी लागले आहेत. त्याला म्हैस केळं बोलतात, आम्ही म्हैस केळं लावले ते. आणि जास्वंद, नारळ, ही पोफळी, परत हे बेलाचं झाड, त्याला शंकराचा बेल बोलतात आणि ती पानं शंकराला प्रिय होती. पाहू शकता इथे. परत आम्ही ते काकडीच्या वेळ परत आम्ही ते लावला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ते कारती म्हणजे कारलं इथं. आणि आम्ही ते अननस लावला आहे, मी लावला आहे तो, पाहू शकता. परत आम्ही ते इथे पोफळी लावले, पोफळी, चिकू आहे इथे. अननस हे आम्ही झाडं खूप लावलेत. तर इकडे अननस केला आहे, अननस उत्पादन चांगलं भेटतं. आणि हे इथे पेरू लावला आम्ही. हा इथं आम्ही असं हे लावलं आहे रामफळ. असे आम्ही भरपूर काही काय इथे लावलं आहे. हे तुम्ही पाहू शकता इथे परत चिकूचं झाड आहे ते. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आदल्या दिवशी लावलेली आम्ही काजू लावलेली. ही काजू बघा, अशा प्रकारे काजू आमची. आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता ही खुपटी आहे, हिच्यामध्ये आम्ही लाकडं साठवून ठेवतो, कारण पावसाळी सगळी लाकडं ओली असतात म्हणून आम्ही लाकडं अशी साठवून बंद सपरामध्ये ठेवतो. ही कोकणमध्ये एक पद्धत आहे, प्रथा आहे आणि ती भरपूर वर्ष जपली जाते. ती पाहू शकता ह्याच्याने आपल्याला लाकडं एकदम सुकी भेटतात आणि चूल अशी विसतो म्हणजे लगेच पेटते. तुम्ही इथे तुम्ही पाहू शकता साय आहे, साग हा. आणि इथे कोकमी आहे, तुम्ही पाहू शकता कोकम लावले इथे. तुम्ही पाहू शकता ही काजू मी लावले, तुम्ही पाहू शकता. आता तिला बरोबर 1 वर्ष होईल, मस्त झाली ती काजू. आणि ते परत आम्ही अननस लावला खाली येऊन बघा. आणि हे काजू आहे आमची, अशा काजू लावले आम्ही.
पावसाचं मस्तपैकी पावसाचं वातावरण पण झालं. तर मित्रांनो, पाहू शकता इथे मी आता आंबा खाणार आहे आणि कोकणामध्ये कधी पण आंबा खायला म्हणजे ह्या सीझन भेटतोच भेटतो. ती पाहू शकता, म्हणजे तिखट मीठ आणि आंबा खाणार आहे. तुम्हाला दाखवतो मी खाताना आता. असा तिखट मिठात बुडवायचा आंबा, असा एकदम जरा लावायचं तिखट मीठ आणि असा खायचा. एक नंबर टेस्ट लागते. आणि बाहेर पाऊस चालू आहे आणि बाहेर आतमध्ये आंबा खातोय, तुम्ही पाहू शकता. एक नंबर मस्त लागतो. तुम्ही पण एक दिवस असा अंगणात बसून आंबा खावा आणि बाहेर पाऊस होते, एक नंबर मस्त वाटतं. मी सुंदर विषय आंब्याची मजा घेतो, तोपर्यंत तुम्ही माझी व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आपण नक्की भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.